नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या YouTube चॅनलवर, ज्याचे नाव आहे मुक्काम पोस्ट जिल्हा सोलापूर. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगाराची व्याख्या जाणून घेतली की बांधकाम कामगार म्हणजे नक्की कोण. या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांच्या पाल्यांना मिळणाऱ्या शैक्षणिक सहाय्य योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या पाल्यांना जी शैक्षणिक लाभ भेटतात त्याला सात कॅटेगरीमध्ये डिवाइड केलेलं आहे, ई झिरो वन पासून ते ई झिरो सेवन पर्यंत. तर सुरुवातीला ई झिरो वन मध्ये इयत्ता पहिली इयत्ता पहिली ते सातवी मधील पहिल्या दोन पाल्यांना वित्तीय सहाय्य म्हणून अडीच हजार रुपये प्रतिवर्षाचे अडीच हजार रुपये प्रतिवर्ष वित्तीय सहाय्य दिलं जातं. आणि इयत्ता आठवी ते दहावी मधील पहिल्या दोन पाल्यांना वित्तीय सहाय्य म्हणून पाच हजार रुपयाची आर्थिक मदत केली जाते. बघा मित्रांनो, जिथे आपल्याला ॲडमिशनचा खर्च असतो किंवा पुस्तकांचा खर्च असतो त्यावेळेस ह्या बांधकाम कामगारांना ह्या मिळणाऱ्या आर्थिक सहाय्य सहाय्याची फार फार मोठी मदत होते. ई झिरो टू मध्ये ई झिरो टू मध्ये इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण मिळवल्यास पहिल्या दोन पाल्यांना वित्तीय सहाय्य म्हणून दहा हजार रुपये प्रतिवर्ष दिले जातात. म्हणजे ज्या बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना दहावीमध्ये म्हणा किंवा बारावीमध्ये म्हणा, जे बोर्डाची परीक्षा असते, थोडक्यात म्हणले जाते, बोर्डाच्या परीक्षेत पन्नास टक्केपेक्षा अधिक गुण जर मिळाले असतील तर त्यांना दहा हजार रुपये प्रति वर्ष आर्थिक सहाय्य, विशेष आर्थिक सहाय्य दिलं जातं. तर ई झिरो थ्री मध्ये इयत्ता अकरावी व इयत्ता बारावीच्या शिक्षणासाठी पहिल्या दोन पाल्यांना वित्तीय सहाय्य म्हणून दहा हजार रुपये प्रतिवर्ष दिले जातात. आणि ई झिरो फोर मध्ये जे बांधकाम कामगारांचे पाल्य पदवीच्या प्रथम, द्वितीय किंवा तृतीय वर्ष प्रवेशासाठी, पुस्तकासाठी आणि शैक्षणिक सामू सामुग्री जी असते त्याच्या खरेदीसाठी पहिल्या दोन पाल्यांना किंवा त्याच्या पत्नीला किंवा त्याच्या पतीला.
वित्तीय सहाय्य म्हणून वीस हजार रुपये प्रतिवर्षी दिले जातात. इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात आपलं हे जे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे ते आपल्या बांधकाम कामगारांच्या पाल्यांना मदत करते. E zero five E zero फाईव्हमध्ये पहिल्या दोन पाल्यांना आणि बांधकाम कामगाराच्या पत्नीला म्हणा किंवा पतीस म्हणा वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता, म्हणजे ज्यांना एम बी बी एस वगैरे करायचं असेल, ते स्वतः बांधकाम कामगार असतील किंवा त्याचे पत्नी असेल किंवा त्याचा त्याचे पती असतील किंवा त्यांचे पाल्य असतील, त्यांना खूप मोठी अशी एक लाख रुपयाची प्रतिवर्ष आर्थिक मदत दिली जाते. प्रत्येक वर्षी एक लाख रुपयाची आर्थिक मदत ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून दिली जाते. तर मित्रांनो, त्यासोबतच ई झिरो फाईव्ह मध्येच पहिल्या दोन पाल्यांना आणि बांधकाम कामगाराच्या पत्नीस किंवा पतीस अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाकरिता म्हणजे इंजिनिअरिंगसाठी बी, ज्याला बी देखील म्हटलं जातं किंवा बी टेक जरी म्हण म्हटलं जातं, की इंजिनिअरिंगच्या अभ्यासासाठी साठ हजार रुपये साठ हजार रुपये प्रतिवर्ष आर्थिक मदत दिली जाते. आणि ही मदत खरोखरच खूप मोठी आहे, कारण की कोणाच्या ॲडमिशनला पैसे लागतात, कोणाला सामुग्रीसाठी खरेदीसाठी पैसे लागतात, कोणाला हॉस्टेलसाठी पैसे लागतात, त्यावेळेस हे पैसे खूप कामाला येतात मित्रांनो. पॉईंटवर जाऊया, ई झिरो सिक्स. तर ई झिरो सिक्समध्ये पहिल्या दोन पाल्यांना पदविकेकरिता वित्तीय सहाय्य म्हणून वीस हजार रुपये प्रतिवर्ष दिले जाते. तर पदविकेकरता म्हणजे कुठलं, बी ए म्हणा किंवा बी कॉम म्हणा, हे हे या यामध्ये येतात. तर मित्रांनो, ई झिरो सिक्समध्ये ई झिरो सिक्समध्ये पहिल्या दोन पाल्यांना पदव्युत्तर पदवी पदवीकरता पदव्युत्तर पदवीकरिता विशेष आर्थिक सहाय्य म्हणून पंचवीस हजार रुपयाची मदत केली जाते. ई झिरो सेवन हा शेवटचा सेगमेंट आहे. E zero seven E zero सेवनमध्ये संगणकाच्या शिक्षणाकरिता आपण जे उन्हाळ्यात वगैरे मुलांना लावतो M S C I T वगैरे, तर ते M S C I T च्या शिक्षणाकरता बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना विशेष वित्तीय सहाय्य म्हणून पाच हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. तर आपण बघितलं की ई झिरो वन पासून ते ई झिरो सेवन पर्यंत इतक्या सगळ्या योजना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने आपल्या बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी आणि त्यांच्या पत्नीसाठी किंवा त्याच्या पत्नीसाठी जाहीर केलेला आहे. याचा लाभ आपण नक्की घेतला पाहिजे. तर मित्रांनो, ही आहे शैक्षणिक सहाय्य योजना. या शैक्षणिक सहाय्य योजनेचा आपण सर्वांनी नक्की लाभ घ्यावा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपले कुठले प्रश्न असतील तर तेही आम्हाला कळवा, त्याचे उत्तर देण्याचे आम्ही प्रयत्न करू. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन विषयावर चर्चा करू, पण साहजिकच तेही बांधकाम कामगाराचे आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.